marathi sahitya विश्व आणि संपूर्ण Maharashtra चंच आज मोठं नुकसान झालंय, कारण निवृत्त न्यायमूर्ती आणि ज्येष्ठ मराठी साहित्यिक narendra chapalgaonkar यांचं निधन झालंय. न्यायक्षेत्र आणि साहित्य क्षेत्र दोन्हींमध्ये narendra chapalgaonkar यांनी मोलाचं योगदान दिलंय. त्यांच्या साहित्य विश्वातील याच प्रवासाविषयी आणि त्यांनी निर्माण केलेल्या साहित्यकृतींविषयी जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरा आहे साक्षात सावंत. narendra chapalgaonkar यांचं मूळ गाव सोलापूर जिल्ह्यातील चपळगाव होतं, पण त्यांचे पूर्वज बीड येथे स्थायिक झाले होते. चौदा जुलै एकोणीसशे अडतीस रोजी बीडमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचे चुलत आजोबा आणि वडील हैदराबाद संस्थानामध्ये वकिली करत असत. हैदराबाद संस्थान भारतात सामील झाल्यानंतरही त्यांच्या वडिलांनी बीड येथे वकिली सुरूच ठेवली होती. त्यांच्या कुटुंबातील काही लोक संस्थानाच्या सरकारी नोकरीत सुद्धा होते. narendra chapalgaonkar यांनी बीडमध्ये आपलं शालेय शिक्षण आणि औरंगाबादमध्ये महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. औरंगाबादमध्येच त्यांनी एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलं आणि मराठीमध्ये एम एची पदवी सुद्धा संपादन केली. शालेय जीवनात त्यांना लागलेली भाषेची गोडी महाविद्यालयीन शिक्षणाच्या वेळेस वृद्धिंगत होत गेली. सुधीर रसाळ, वाल कुलकर्णी यांसारख्या साहित्य क्षेत्रातील मान्यवरांचं मार्गदर्शन त्यांना त्या वयात लाभलं. लहानपणापासूनच वाचन, लिखाण आणि वक्तृत्वाची आवड त्यांना होती. त्यांची हीच आवड त्यांच्या न्यायक्षेत्रातील आणि साहित्य क्षेत्रातील प्रवासाला खूप पूरक ठरली. कायदा आणि भाषा या दोन्हींवर त्यांचं खूप प्रेम होतं. अनेक प्रसिद्ध वर्तमानपत्र, मासिक आणि साप्ताहिकांसाठी त्यांनी लिखाण केलं होतं. चपळगावकर यांनी त्यांच्या न्यायालयीन कारकिर्दीत एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर दरम्यान बीड येथे वकिली केली. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात न्यायाधीश म्हणून योगदान दिलं. एकोणीसशे नव्याण्णव साली ते न्यायाधीश म्हणून निवृत्त झाले. पण निवृत्त झाल्यानंतरही साहित्य क्षेत्रात ते अखेरपर्यंत सक्रिय होते. सेवानिवृत्तीनंतरच्या दोन दशकात त्यांनी विपुल लेखन केलं. आपल्या लिखाणातून त्यांनी फार मोठ्या इतिहासाचा दीर्घपट मांडलेला आहे. नैमित्तिक लेखन, अभ्यासपूर्व मांडलेलं चिंतन आणि न्यायमूर्ती म्हणून काम करताना समोर आलेल्या जिवंत कथांचं चित्रण असं मिळून narendra chapalgaonkar यांनी खूप मोठी ग्रंथसंपदा निर्माण केली आहे. त्यांच्या नावावर जमा असलेल्या पुस्तकांची यादी लांबलचक आहे. हैदराबाद मुक्तीलढ्याचं नेतृत्व करणाऱ्या स्वामी रामानंद तीर्थांचं त्यांनी चरित्र लिहिलंय. मराठीतल्या उत्तम चरित्र वाङ्मयांपैकी एक म्हणून त्यांनी लिहिलेलं ते चरित्र ओळखलं जातं. त्या चरित्राला Maharashtra फाउंडेशनचा पुरस्कार सुद्धा मिळालाय. संस्थानी माणसं हे हैदराबाद संस्थानाचा इतिहास घडवणाऱ्या व्यक्तींच्या शब्दचित्रांचं त्यांचं पुस्तक महत्वाचं आहे. याशिवाय अनंत भालेराव काळ आणि कर्तृत्व, तीन न्यायमूर्ती आणि त्यांचा काळ, मनातली माणसं, हरवलेले स्नेहबंध अशा अनेक पुस्तकांमधून त्यांनी नामवंत व्यक्तींचा वर्तमानाच्या काळावर उमटणारा ठसा शोधत जिवंत चित्रण केलंय. आठवणीतले दिवस, कहाणी हैदराबाद लढ्याची या त्यांच्या पुस्तकातून वर्तमान आणि इतिहासाचं मुक्त चिंतन वाचायला मिळतं.
तुमच्या माझ्या मनातलं त्यांना समजून घेताना या ललित लेखनातून त्यांची अनुभव संपन्नता अनुभवायला मिळते. संघर्ष आणि शहाणपण, समाज आणि संस्कृती, सावलीचा शोध या पुस्तकातून सामाजिक अंगाने त्यांनी केलेली चिंतनगर्भ मांडणी विचारांना एका नेणत्या मार्गावर आणून ठेवते. न्यायाच्या गोष्टी या पुस्तकातील तर न्यायमूर्तींच्या खास प्रत्यक्ष अनुभवांचं कथारूप एका अनोख्या विश्वाचं दर्शन घडवतं. विद्वत्ता आणि अनुभव यांनी ओतप्रोत भरलेलं त्यांचं प्रत्येक पुस्तक म्हणजे साहित्य विश्वातील मानाचं पानच आहे. त्यांच्या जाण्याने marathi sahitya विश्वाचं झालेलं नुकसान भरून निघणारं नाहीच, पण त्यांच्या साहित्यकृतीच्या माध्यमातून ते कायमच आपल्यासोबत राहतील. मुंबई तरुण भारतकडून साहित्यिक narendra chapalgaonkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.